नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण येथे उडान महोत्सव संपन्न. नुकतेच आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग मुंबई विद्यापीठ यांच्या वतीनं ठाणे के जी जोशी आणि एन जी बेडेकर कॉलेज ठाणे येथे दरवर्षीप्रमाणे उडान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग मुंबई विद्यापीठ संचालक डॉक्टर बळीराम गायकवाड सर, प्राध्यापक डॉक्टर कुणाल जाधव यांच्या उपस्थितीमध्ये महोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी उपप्राचार्य, फील्ड कॉर्डिनेटर, सहकारी प्राध्यापक आणि पंचवीस महाविद्यालयातील विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या महोत्सवामध्ये वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर मेकिंग, क्रिएटिव्ह रायटिंग, पथनाट्य अशा विविध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कल्याण पश्चिम येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई या संस्थेचे Gurukrupa college of education and research B Ed महाविद्यालयातील एकूण वीस विद्यार्थ्यांनी देखील पोस्टर मेकिंग स्पर्धेत आणि पथनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या संपूर्ण स्पर्धेत गुरुकृपा महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी सादर केलेला वन वोट वन मूल्य या पथनाट्यास प्रथम क्रमांक मिळाला. पर्यावरण शिक्षण विषयावर आधारित जागृती हिंदुराव आणि सुस्मिता पारवी या बी एड विद्यार्थिनींनी रेखाटलेलं पोस्टर पेंटिंगला स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला. स्पर्धेमध्ये सर्व ठाणे जिल्ह्यातील pharmacy, art, commerce, science, law college यांनी सहभाग घेतला होता. एकूण पंचवीस महाविद्यालयातील स्पर्धेतून निवड झाल्याबद्दल शेतकरी शिक्षक प्रसारक मंडळ मुंबई या संस्थेच्या Gurukrupa college of education and research महाविद्यालयातील सहभागी विद्यार्थिनींचं संस्थेचे सचिव पंकज वीर यांनी तात्काळ विद्यार्थिनींची भेट घेऊन कौतुक केलं. यावेळी संस्थेचे academic educational director doctor V S Lagashetty, प्राचार्य doctor Vidyullata Kolhe, D L L विभाग शिक्षक मार्गदर्शक डॉक्टर नितीन गाडे, डॉक्टर अंजली किरकिंडे, Archana Bhopale, Nitin Koche, Bhima Khetre, Shrikant sir, non teaching staff Rahul Chavan, Yogesh Mamunkar, Mohan Shewale, Sau Gandhi, Shrimati Bitti Devi हे देखील उपस्थित होते. यावेळी एक वोट एक मूल्य या पथनाट्यातून आजची निवडणूक प्रक्रिया कशी आहे याची प्रचिती आली. मुंबई विद्यापीठ स्तरावर सलग तीन वर्ष पथनाट्य स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल सर्वांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंद दिसत होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.